मित्रांनो, आम्ही पाचवीचा पहिला धडा गणितातला रोमन संख्या चिन्हे शिकणार आहोत. त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. स्टेप बाय स्टेप नियम वाचणार आहोत. बघा, आता पहिला नियम दिला आहे 1 एक्स. पण इझी टीचिंगमध्ये आपण नेहमी आता गणितातले पहिले 5 धडे शिकणार आहोत. हां, त्याप्रमाणे तुम्ही पहिले धड्यांचे व्यवस्थित बघायचं. हां, आवडलं तर सबस्क्राईब करा, व्ह्यू करा, लाईक करा आणि शेअर देखील करा प्लीज. मला जो व्ह्यू असेल आला तर मी सेमी आणि इंग्लिशचे व CBSE pattern English मीडियमचे बनवणार आहे. आता सध्या मी मराठीत बनवतोय, नंतर मग सेमीचे, मग इंग्लिशचे, नंतर CBSE pattern याप्रमाणे शिकवले जाणार. इझी टीचिंगमध्ये प्रत्येक maths, science, history, EVS 1, EVS 2, हां, सगळं कॉम्प्युटर सगळ्याबद्दल इझी, एकदम इझी पद्धतीने शिकवलं जाईल. सगळ्यांनी हा व्हिडिओ सबस्क्राईब करता. नवीन नवीन व्हिडिओ शिक्षणाच्या बाबतीत येत राहतील. इझी टीचिंगसाठी नेहमी प्रयत्न करत राहील. याच्यापैकी कशात कशा सोप्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास येणार, बस एवढंच ध्येय घेऊन हा इझी टीचिंग चॅनल सुरू केलेला आहे. तर तुम्ही प्रत्येकाने मन लावून ऐका आणि जर काही चुकत असेल तर कृपया कमेंट्स करा आणि मला सांगा, मी दुरुस्त करत राहील. हां, तर आपण आज रोमन चिन्ह संख्या शिकणार आहोत, पाचवीचा पहिला धडा गणितातला, मराठी. आता बघा नियम, पहिला नियम आय व एक्स यांपैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एका पुढे एक एका लिहिल्यास त्यांची बेरीज करून संख्या मिळवतात. म्हणजे बघा, एक्स आणि एक्स, एक्स आणि वाय हा तीनदा लिहू शकतात, एक किंवा दोनदा. एकदा लिहिला म्हणजे 2, आय लिहिला, एकदा तीनदा लिहिला आय तर 3, एक्स एकदा लिहिला म्हणजे 10, दोनदा लिहिला म्हणजे 20, तीनदा लिहिला म्हणजे 30. चारदा एक्स लिहू शकत नाही, चारदा आय लिहू शकत नाही. हा नियम त्यासाठी दर्शवला गेला आहे. फॉर एक्झाम्पल, उदाहरण त्यांनी दिलेत, 2 आय अशी लिहिली असता त्याचा अर्थ असा होतो की 1 अधिक 1 बराबर 2. 2 एक्स एक्स लगातार म्हणजे एको पाठोमाग लिहिले की त्यांचा अर्थ होतो असं की 10 अधिक 10 म्हणजेच 20 असा होतो. 3 आय लिहिले की त्यांचा अर्थ असा होतो 1 अधिक 1 अधिक 1 बराबर 3, म्हणजे 3 आय लिहिला म्हणजे 3दा मिळवला. हां, तो कुठं? उजवीकडे. दुसरा नियम, आय आणि एक्स ही चिन्हे एका पुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा लिहितात, जास्तीत जास्त 3 वेळा लिहितात. एक्स आणि आय हेच फक्त एक्स आणि I. V हे चिन्ह एका पुढे एक लिहत नाहीत. एक्स हे एका एक पुढं लिहत नाही. लक्षात ठेवा मुलांनो, व्ही हा एका एका मागोमाग एक लिहत नाही, म्हणजे टू टाइम व्ही लिहत नाही, लिहिला जात नाही. नियम 3, आय किंवा व्ही यांपैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येत चिन्हाच्या किमतीत मिळवली जाते. म्हणजे जी आय किंवा व्ही याच्यापुढे, याच्या उजवीकडे, उजवीकडे, उजवीकडे म्हणजे आता समजा हा व्ही आहे, व्हीच्या ह्या बाजूला, या बाजूला जर लिहिलं गेलं, एखादी लिहितली तर मिळवते, मिळवते म्हणजेच काय, बेरीज होते, बेरीज होते, काय होते, बेरीज, ती मिळवली जाते म्हणजे प्लस होतो. काय होतो, प्लस होतो. मी तुम्हाला करूनही दाखवणार. फॉर एक्झाम्पल बघा, व्ही, व्ही म्हणजे 5, 5, पाचात 1 म्हणजे आय मिळवला म्हणजे 5 अधिक 1 बराबर 6. याप्रमाणे त्यांनी इथं उदाहरणं दिली, तुम्ही अभ्यासू शकता. बघा एक्स, एक्स अधिक 1 म्हणजेच 10 अधिक 1 बराबर 11, एक्स व्ही 10 अधिक व्ही बराबर 15. एक्स म्हणजे 10, व्ही म्हणजे 5. हे लक्षात ठेवा मुलांनो, एक्स म्हणजे 10 असतो, व्ही म्हणजे 5 असतो. व्ही व्ही प्लस 2 म्हणजे 2 आहे. 5 plus 2 is equal to 7. X double I बराबर 10 अधिक 2 बराबर 12. एक्स अधिक व्ही प्लस 1 म्हणजे 5 अधिक 1, 5 अधिक 1 बराबर 10 5 16. या प्रकारे 16 लिहिला जातो. त्याप्रमाणे अभ्यास दिले. उदाहरण नियम चौथा. आता इथं मिळवतात म्हणजे उजवीकडे लिहिलं तर मिळवतात, हे लक्षात ठेवा मुलांना, उजवीकडे लिहिलं असतात तर मिळवतात. चिन्हे आय हे चिन्ह व्ही किंवा एकच्या चिन्हाच्या डावीकडे लिहिले असता, कुठं ग? डावीकडं. आता कुठं लिहायचं? डावीकडं, म्हणजे व्हीच्या या बाजूला, व्हीच्या डावीकडं लिहिले असता किमतीतून वजा होते. काय होते? वजा केली जाते, वजा केली जाते. मात्र आय हे चिन्ह व्ही किंवा एकच्या मागे एकापेक्षा एक जास्त वेळा लिहित नाही. व्ही व्ही म्हणजे एकापेक्षा जास्त लिहित नाही, हे लक्षात ठेवा. हा एक रूल्स पण दिलेला आहे. फॉर एक्झाम्पल व्ही लिहिला, व्हीच्या डावीकडे आय लिहिला म्हणजे 5तून 1 गेला बराबर 4. एक्स म्हणजे 10, 10तून 1 गेला म्हणजे 9, म्हणजे 9चा काय येईल मुलांना मग I x, x मधून 1 गेला मग 9 आला. हा लक्षात ठेवायचा. पुढं 8 ही संख्या एक्स डबल I अशी लिहत नाही, हा रूल बघा. आपण आता एक्स लिहिला, काय लिहिला? एक्स, एक्स लिहिला, एक्स लिहिला. हां, एक्स लिहिल्यानंतर मग आपण आता इकडचं काय म्हणतो मग इकडं मायनस होतो, इकडं प्लस होतो, इकडं प्लस होतो. इकडची बाजू काय असते उजवी, इकडची बाजू डावी असते. हां, आता एक्स लिहिला, इकडं लिहिला तर मायनस होणार, 10 मधून 1 गेला म्हणजे किती येणार? 9 येणार. किती येणार? 9 येणार. आणि इकडे लिहिणार तर जर 1च्या ह्या बाजूला लिहिला म्हणजे तो प्लस होणार, म्हणजे 11, 11. किती येणार पोरांनो? 11. आपल्याला 100 पर्यंत यायला पाहिजे पोरांनो, तरी 100 पेक्षा जास्त आलं तरी चांगलं आहे. हां, समजलं? पुढं पुढं हा नियम कळला, एक्झाम्पल बी कळली. हां, 8 पेक्षा लिहिते 14 वगैरे, 14 कसं लिहितात त्याप्रमाणे. पुढं आता जसे की 12 कसं लिहिणार, 10 अधिक 2 आहे म्हणजेच 12. 7 कसं लिहिणार, 5 अधिक 6 याप्रमाणे. उदाहरण संग्रह दिलेला आहे बघा, 1 ते 20, 1 ते 20, 1 ते 20 मध्ये अशा संख्या लिहा. मग 1 ते 20 लिहिता येईल, तुम्ही लिहू शकतात. हां, फक्त लक्षात ठेवा, परत सांगतो एकदा. 1 हा आय असतो, 2 आय हा 3 असतो, त्याप्रमाणे काय येणार सर, एकदम इझी धडा आहे, टेन्शन नाही. आता पुढं आता पोरांनो बघा, 3 म्हणजे किती, 3 आय लिहिला, 3 आय इथं लिहायचा. व्ही अधिक 3 म्हणजे डावीकडे लिहिला असता तर बेरीज होते, आपला नियम आहे. म्हणजे व्ही अधिक 3 म्हणजेच 8, 8 आला, 8. 6 व्ही लिहायचा व आय काढायचा.
आय काढायचं. बघा, एक्स एक्स प्लस 2 म्हणजे 10 अधिक 12, 2 12, 15 एक्स अधिक 5 म्हणजेच व्ही. वजा केले असता तर इकडे लिहिलं असतं, पण तसं चालणार नाही, रूल तुटणार. पुढं एक्स म्हणजे 10, 10तून 1 गेला म्हणजे 9, 10 9 19, 19 19. बघा, 9 एक्स लिहायचा, इकडं प्लस होतो, इकडं मायनस होतो. इकडं प्लस करायचं असेल तर वाढणार, 10मधून कमी करायचं असेल तर काय लिहायचा? आय म्हणजेच 9, 2 2 I, 17 10 म्हणजे एक्स, एक्स लिहायचा, 17 व्ही म्हणजे 5, 2 उरले म्हणजे 2 I, 2 I लिहायचं. समजलं? बघा आता पुढचं आंतरराष्ट्रीय अंक संख्या 1 4 हे आंतरराष्ट्रीय संख्या आहेत, 1 पासून तर किती हे आंतरराष्ट्रीय संख्या यांमध्ये. मग आता बघा रोमन संख्यांचिन्ह लेखन I I I 3 वेळा लिहिला, लिहू शकत नाही, तो नियम त्यांनी फॉलो केला नाही. मग हे काय आलं? चूक की बरोबर? चूक. व्ही अधिक 1 म्हणजे 6 बरोबर 6 is a right, हे बरोबर आहे. 8 8 व्ही व 3 आय आले असते, त्यांनी 1 सातून 2 केले म्हणजे रूल फॉलो असा लिहित नाही, आपण वाचलं तिथं. 16 10 5 अधिक 1 16, येस राईट राईट. बघा हा 16 व्ही हा घडी घडी म्हणजे लिहित नाही, अगेन्स्ट अँड अगेन्स्ट लिहित नाही, पुन्हा पुन्हा लिहिला जात नाही, तर हा रूल फॉलो नाही केला, is a wrong, हे चुकीचं आहे. कळलं मुलांनो? रोमन चिक्के संख्या चिन्ह बघा, आय म्हणजे 1 म्हणजे I, V म्हणजे 5, X means 10, L for 15, C for century, D for 500, M for 1000. आता याच्या पुढं तुम्ही ए लावून सुद्धा देखील 1000पर्यंत बनवू शकता, 1000पर्यंत. ओके, तुम्हाला हा धडा आवडला असेल प्लीज सबस्क्राईब करत राहा. हो, यापुढे आज पुढचा धडा आपण शिकणार आहोत. हां, लगेच तोच प्रत्येक एक्झरसाइजप्रमाणे शिकवला जाईल. हां, त्याप्रमाणे. ओके, आवडला असेल प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.